Sarvmanthan news Maharashtra. अहमदनगर जिल्ह्यातील धुमाकूळ घालणाऱ्या सराईत आरोपींची टोळी गजाआड. सर्व आरोपी राहुरी तालुक्यातील, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी, पारनेर व नगर तालुक्यात जबरी चोरी करत धुमाकूळ घालणाऱ्या राहुरी तालुक्यातील सराईत पाच गुन्हेगारांच्या अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहे. अहमदनगर जिल्ह्यातील वाळूज परिसरात दरोडाच्या तयारीत यांना पोलीस पथकाने गजाआड केले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहपोलीस निरीक्षक हेमंत थोरात, दत्तात्रय हिंगडे, सुनील चव्हाण, बापूसाहेब फोलाणे, गणेश भिंगारदे, रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, सागर ससाणे, प्रमोद जाधव व उमाकांत गावडे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. नगर ते सोलापूर जाणारे रोडवरील वाळुंज शिवार पारगाव फाटा येथे रात्री दरम्यान अंधारात रोडच्या कडेला झुडपाच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना संशयितांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्यांचा पाठलाग करून शिताफीने गजाआड केले. पकडण्यात आलेल्या सराईत आरोपींची नाव साईनाथ तुकाराम पवार वय वर्ष बावीस, आकाश गोरख बर्डे वय वर्ष अठ्ठावीस, विशाल पोपट बर्डे वय वर्ष अठरा, नवनाथ तुकाराम पवार वय वर्ष सत्तावीस, अमोल दुर्योधन माळी सर्व राहणे कुरणवाडी, तालुका राहुरी असल्याचे आरोपींनी सांगितले. या आरोपीकडून दोन तलवार, एक टामी, तीन विवो, एक रेडमी कंपनीचा मोबाईल फोन, नायलॉन दोरी, लाकडी दांडके आणि मिरची पूड असा एकूण अठ्ठावन्न हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध पोलीस कर्मचारी ज्ञानेश्वर शिंदे यांनी तीनशे नव्याण्णव, चारशे दोन सह आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल केला आहे. पकडलेले पाचही आरोपींवर राहुरी, घारगाव, पारनेर, नगर या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.